नमस्कार मित्रांनो, एका माणसाला गॅसचा फार त्रास होता, ज्यामुळे तो खूप त्रासत असे. तो कुठेही जात नव्हता. एकदा काही कारणास्तव त्याला त्याच्या बहिणीच्या घरी जावे लागले. त्याच्या बहिणीच्या घरी जाताना त्याला वाटले, माझा 5 वर्षाचा भाचा आहे, मला त्याच्यासाठी काहीतरी घेऊन जावे. मग त्याने एका दुकानातून एक क्रीम बिस्किट विकत घेतले. घरी पोहोचताच त्याच्या भाच्याला त्याचे मामा आल्याचे दिसले. तो आला आणि म्हणाला, "मामा, मामा आला आहे, आला." तो त्याला बिस्किटी देण्यासाठी खाली वाकला तेव्हा मोठ्या आवाजात पादला, गॅस सुटला. आवाज ऐकून 5 वर्षाच्या मुलाने बिस्किटं फेकली आणि रडत जमिनीवर पडून राहिला. मामांनी त्याला उचलले आणि त्याने विचारले, "काय झालं बेटा, तू का रडत आहेस?" मामांनी प्रेमाने विचारले, "तुला काय हवं बेटा, तू का रडत आहेस?" मुलगा ओरडला, "मला बिस्किटे नकोत, मला तू आत्ताच वाजवलेले ते खेळणे हवं आहे." मामा हसले. मामाजीचे हास्य अखंड चालू राहिले, पण त्याच्या पुतण्याचा आग्रह अढळ होता. तो जमिनीवर लोळत रडून वारंवार म्हणाला, "मला ते खेळणे हवे आहे, ते दे आहे मला ते वाद्य, आत्ता जे वाजलेलं आहे ते वाद्य मला हवे आहे." मामाजी आता गोंधळात पडले होते. त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, "बेटा, ते वाद्य स्वतःहून वाजले होते. मामाजीकडे इतर कोणतेही वाद्य नाहीये." पण त्याचा पुतण्या आणखी जोरात ओरडला, "ते पुन्हा वाजवा, पुन्हा वाजवा." मामाजी काय करावे हे कळत नव्हते. त्यांनी त्याच्या पोटावर हलकेच मारले, पण आवाज निघाला नाही. त्याचा पुतण्या आणखीन जोरात ओरडू लागला, "मला ते वाद्य हवे आहे, मला ते खेळणे हवे आहे आणि मला ते आत्ताच हवे आहे." तेवढ्यात त्याची बहीण आली आणि विचारले, "काय झालं बेटा? तू का रडत आहेत?" अश्रू पुसत त्याच्या पुतण्याने निष्पापपणे उत्तर दिले, "मामाजवळ एक जादूचे वाद्य आहे, खेळणे आहे, पण ते ते वाजवत नाहीये." त्याच्या बहिणीने आश्चर्याने मामाकडे पाहिले आणि विचारले, "भाऊ, तुम्ही कोणत्या वाद्याबद्दल बोलत आहात?" मामाजी आता लाजिरवाण्याने घाम गाळत होते. दरम्यान पुतण्याला वाद्य वाजवण्याची हट्टीपणा आला होता. घरातले सगळे जमले आणि सर्वांना हे जादुई वाद्य काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता होती. मामांना दुसरा पर्याय दिसला नाही. ते शांतपणे एका कोपऱ्यात गेले आणि काही वेळ स्ट्रेचिंग केले. त्यांनी पोटात पंप केला आणि दोन तीन ग्लास पाणी प्याले. थोड्याच वेळात त्यांचे पोट वाद्य वाजवण्यासाठी तयार झाले. मामानी त्याच्या भाच्याला आपल्या मांडीवर घेतले आणि म्हणाले, "बेटा, काळजीपूर्वक ऐक, मामा पुन्हा वाद्य वाजवणार आहेत." संपूर्ण कुटुंब श्वास रोखून उभे राहिले. मग मामांनी थोडे वाकून सर्व शक्ती लावली आणि तोच आवाज आला. भाच्याने आनंदाने उडी मारली आणि ओरडला, "वाह! मामांनी पुन्हा वाद्य वाजवले! मामांनी पुन्हा वाद्य वाजवले!" संपूर्ण घर हास्याने गुंजले. भाचा आनंदाने भरला आणि नाचू लागला. मामाचे वाद्य वाजले आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही विनोदी कहाणी आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट देत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. नमस्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.